Kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कर्ज योजना तसंच ठेवींवरील व्याजदरांची माहिती देण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली आहे. त्यासाठी बँकेनं क्यू आर कोड तयार केला आहे. छोटे व्यापारी, उद्योजक, दुकानदार आणि व्यावसायिकांपर्यंत पोहोचून या क्यू आर कोडची माहिती दिली जाते. क्यू आर कोडच्या माध्यमातून आपल्या खात्यावर किती रक्कम शिल्लक आहे त्याची घरबसल्या माहिती मिळणार आहे. तर पिग्मीसह इतर रक्कम नागरिकांना आपल्या खात्यात थेट जमा करता येईल.
व्यवसाय वृद्धीसाठी केडीसीसी बँकेनं विविध उपक्रम हाती घेतलेत. शेतकऱ्यांपाठोपाठ आता छोट्या मोठ्या व्यवसायासाठी केडीसीसी मार्फत कर्ज पुरवठा केला जातोय. ठेवी वाढवण्यासाठी केडीसीसीकडून विविध पातळ्यांवर प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी आकर्षक व्याजदर जाहीर करण्यात आले आहेत. केडीसीसीच्या उपक्रमाची माहिती छोटे मोठे व्यापारी, व्यावसायिक, दुकानदार आणि उद्योजकांना दिली जाणार आहे. त्यासाठी बँकेनं एक क्यू आर कोड तयार केलाय. क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर बँकेच्या सर्व योजनांची सविस्तर माहिती मिळणार आहे. या क्यू आर कोडच्या माध्यमातून ग्राहकांना आपल्या खात्यावर रक्कम भरता येईल. शिवाय पिग्मीसारखी थेट बँकेशी कनेक्ट असणारी योजना क्यू आर कोडच्या माध्यमातून सुरू झाली आहे. पिग्मी गोळा करण्यासाठी कर्मचारी येणार नाहीत, तर आता क्यू आर कोडच्या माध्यमातून नागरिकांना थेट पिग्मी भरता येणार आहे. केडीसीसी बँकेच्या सुविधा ग्राहक आणि ठेवीदारांपर्यंत पोहोचवणाऱ्या क्यू आर कोडचं वाटप आता सुरू आहे. एकूणच बँकिंग व्यवसाय वाढवण्यासाठी केडीसीसी बँकेनं नव्या तंत्रज्ञानाचा वापर सुरू केला आहे.